नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे दुपानंतरचे हरभरा बाजारभाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे दुपानंतरचे हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभराचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभराला लातूरमध्ये ला सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील तर मित्रांनो हे होते आजचे हरभरा बाजार